नमस्कार, मी sachin shinde. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं महाराष्ट्र लाईव्ह वन हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
वडगाव मावळ पंचायत समिती आणि शासकीय कर्मचाऱ्यांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना या महापुरुषांच्या संयुक्त जयंती निमित्ताने वाचनातून तालुक्यातील सर्व शासकीय कर्मचाऱ्यांनी सलग बारा तास वाचन करून वाहिली अनोखी आदरांजली. राज्यातील हा पहिलाच शासकीय कर्मचाऱ्यांनी वाचनातून केलेली आदरांजली आहे. मावळच्या पंचायत समिती कार्यालयामध्ये मावळ तालुक्यातील सर्व शासकीय कर्मचाऱ्यांनी रविवार असूनही शासकीय सुट्टी न घेता सकाळी सहा वाजतापासून ते संध्याकाळी सहा वाजतापर्यंत असा बारा तास वाचनाचा उपक्रम राबवलाय. या उपक्रमास दोनशेच्या वर कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला होता. आत्ताच्या मोबाईलच्या युगात वाचनाकडे कर्मचाऱ्यांचे किंवा विद्यार्थ्यांचे असेल नागरिकांचे दुर्लक्ष झालेले आहेच. वाचाल तर वाचाल या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सांगितलेल्या वचनाचा तंतोतंत पालन करून हा अनोखा उपक्रम राबवलाय. विशेष म्हणजे या उपक्रमासाठी सर्व पुस्तके पंचायत समिती कार्यालयाच्या वतीने पुरवण्यात आली आहेत.
पंचायत समिती मावळ च्या वतीने आज थोर महापुरुषांना छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य ज्योतिराव फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीच्या विद्यमाने आपण महावाचन कार्यक्रम इथे ऑर्गनाईज केलेला आहे. यामध्ये शासकीय कार्यालयामार्फत शासकीय कर्मचाऱ्यांसाठी महावाचन सलग बारा तास आपण इथे आयोजित केलेले आहे. याच्यामध्ये सलग तीन दिवस सुट्ट्या असताना देखील शासकीय कर्मचाऱ्यांनी याच्यामध्ये सलग बारा तास वाचनाचा वाचन करून इथे महापुरुषांना आपण अभिवादन केलेलं आहे. या कार्यक्रमामध्ये सकाळी पाच पंचावन्न वाजता ध्यानधारणा करून हा कार्यक्रम सुरू झालेला आहे. यामध्ये दोनशेच्या पेक्षा अधिक सरकारी कर्मचाऱ्यांनी यामध्ये वाचनामध्ये सहभाग आपला नोंदवलेला आहे. शाळा महाविद्यालयामध्ये असेल किंवा स्पर्धा परीक्षांचे विद्यार्थी स्पर्धा परीक्षांची तयारी करताना असतील, हे सर्वजण हे उपक्रम आयोजित करत असतात. परंतु शासकीय कर्मचाऱ्यांनी सलग बारा तास एका ठिकाणी बसून वाचन करून महापुरुषांना अभिवादन करण्याची पहिलीच, किंबहुना राज्यातील पहिलीच आणि अनोखी ही आपण किमया इथे केलेली आहे. या कार्यक्रमामध्ये सर्व कर्मचाऱ्यांनी स्वयंस्फूर्तीने आणि स्वयंप्रेरणेने यामध्ये सहभाग घेतलेला आहे. आज आप आजकाल आपण पाहतो की लोकांचा मोबाईल असेल, सोशल मीडियावर असेल, स्क्रीन टाईम खूप वाढलेला आहे आणि यामधून आपण वाचनाकडे अजिबात आपण पाठ फिरवलेली आहे. आणि अनलेस अँड अंटील जोपर्यंत तुम्ही महापुरुषांच्या त्यांनी जो आयुष्यामध्ये पराक्रम केलेला आहे, जो जो संघर्ष केलेला आहे, जोपर्यंत तुम्ही तो वाचून आत्मसात करत नाही तोपर्यंत तुमच्या आयुष्याला विधायक अशी दिशा प्राप्त होणार नाही. त्यामुळे तरुणांना आणि माझा संदेश आहे मुलांना की जास्तीत जास्त आपण वाचन केलं पाहिजे आणि सोशल मीडिया आणि स्क्रीन टाईम अजिबात आपण कमी केला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितल्या पद्धतीने सांगितल्याप्रमाणे पुनश्च एकदा तेच हे कट कर.
अ, मावळ पंचायत समितीच्या अ, महावाचन अभियानाअंतर्गत आज आम्ही सर्व पंचायत समितीतील सर्व कर्मचारी अ, या महावाचन उपक्रमामध्ये सहभागी झालो होतो. खरं तर एका ध्येयाने प्रेरित झालेले सर्व कर्मचारी आम्ही सकाळी पावणे सहाला इथे सुरू झालं. त्याच्यानंतर महा आनापान घेऊन कार्यक्रमाची सुरुवात झाली. खरं तर आजचा रविवारचा सुट्टीचा दिवस असूनही सर्व कर्मचारी एका विशिष्ट ध्येयाने प्रेरित होऊन इथं उपस्थित होते की आम्हाला सगळ्यांना आज बारा तास अभिवादन करायचे. अभिवादन या महापुरुषांना, त्यांच्या विचारांना, त्यांच्या प्रेरणेला अ, अभिवादन करण्यासाठी सर्वजण अगदी सकाळपासून मोठ्या उत्साहात इथं अ, उपस्थित होते. सकाळपासून जवळजवळ आज चार पाच तास होऊन गेले. सर्वजण अतिशय शांततेने या सर्व पुस्तकांचं वाचन करत आहेत. खरं तर आजच्या या युगामध्ये मोबाईलच्या काळात अ, मोबाईलचं सगळ्यांना जे व्यसन लागलेलं आहे त्या व्यसनावरचा आमच्या मावळ पंचायत समितीच्या माननीय गट अ, गटविकास अधिकाऱ्यांच्या उपक्रमा अ, प्रेरणेतून हा एक अतिशय स्तुत्य असा उपक्रम मला वाटतं सर्वच अ, समाजाने याची प्रेरणा घ्यायला हवी की एक दिवस आपण मोबाईलशिवाय सुद्धा राहू शकतो आणि पुस्तकांमध्ये ग्रंथ अमुच्या हाती, ग्रंथ अमुच्या सा ग्रंथ अमुचे साथी याचा अनुभव आम्ही या पंचायत समितीच्या अभियानातून अतिशय मनमोकळेपणाने घेत आहोत आणि आम्हाला खरंच अभिमान आहे की आम्ही या महापुरुषांना या अनोख्या प्रयत्नातून अभिवादन करत आहोत. अ, पुष्पा युवराज घोडके, मुख्याध्यापिका, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सोमाटणे.
मावळ पंचायत समितीच्या वतीने एका अनोख्या उपक्रमामध्ये आम्ही सर्वजण सहभागी झालेलो आहोत. अ, साधारणतः सकाळी पहाटे सहापासून तर संध्याकाळी सहापर्यंत सलग बारा तास आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे पुस्तकं या ठिकाणी वाचत आहोत. त्यामध्ये आमचे मार्गदर्शक आदरणीय गटविकास अधिकारी प्रधान साहेब, गटशिक्षण अधिकारी वाळून साहेब, विस्तार अधिकारी वहिले मॅडम, आमच्या सर्व केंद्रप्रमुख, सगळे प्रकारचे अधिकारी, मुख्याध्यापक, केंद्रप्रमुख हे सर्वजण यामध्ये सहभागी झालेले आहेत.
काय गरज आहे सर पुस्तक वाचण्याची? काय?
वाचनाने मन प्रगल्भ होतं. वाचाल तर वाचाल ही संस्कृती आता कमी पडत चाललेली आहे आणि मोबाईल आणि इतर गोष्टींचा वापर किंवा इलेक्ट्रॉनिक मीडियाचा वापर आपण जास्त करत आहोत आणि वाचनाकडे आपलं थोडंसं दुर्लक्ष होत आहे. तर या अभियानाच्या मार्फत निश्चितपणे पुन्हा एकदा आपण सगळे वाचनाकडे वळणार आहोत आणि त्यानिमित्ताने विविध अधिक चांगल्या प्रकारच्या लेखकांची पुस्तकं वाचून त्यामध्ये ज्ञान मिळवण्याचा प्रयत्न आपण या निमित्ताने करणार आहोत. राजू लक्ष्मणराव भेगडे, मुख्याध्यापक, मळवंडी ढोरे.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर महाराष्ट्र लाईव्ह वन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.